संगमनेर नगरपालिकेची नुकतीच निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये संगमनेर सेवा समितीला संगमनेरकरांनी प्रचंड असा प्रतिसाद देऊन आमचे तीसपैकी सत्तावीस नगरसेवक या ठिकाणी निवडून आले त्याचबरोबर नगराध्यक्षा म्हणून डॉक्टर मैथिली तांबे या देखील प्रचंड मताधिक्यांनी या ठिकाणी निवडून आल्या महाराष्ट्रातल्या एक नंबरच्या मताधिक्यांनी त्यांचा विजय झालेला आहे याबद्दल सर्वप्रथम मी संगमनेरकरांचे आभार मानतो आणि नगरपालिकेच्या कामकाला कामकाजाला देखील आता प्रत्यक्षरित्या सुरुवात झालेली काम का चा आहे कामकाज चालू करत असताना पहिला एक महिना ते दीड महिना ते फक्त प्लॅनिंग कसं करायचं याच्यावरच आमच्या बैठका चालू आहेत सुरू आहेत वारंवार या बैठका घेतल्या जात आहेत अधिकाऱ्यांबरोबर स्टाफबरोबर विविध लोकांबरोबर विविध तज्ज्ञांबरोबर सल्ला मसलत करून आपल्याला या शहरातले प्रश्न कसे मिटवता येतील आणि दीर्घकालीन मुदतीच्या पाच वर्ष दहा वर्षाच्या देखील योजना कशा आणता येतील यावर निश्चितपणाने काम चालू आहे हे सगळं करत असताना नगरपालिका म्हणजे जवळजवळ एक पाच सहा लोकांचं महत्त्वाची भागीदारी याच्यामध्ये असते एक असते नागरिक दुसरं असतं कर्मचारी अधिकारी तिसरं असतं नगरसेवक चौथं असतं नगरपालिकेला सेवा देणाऱ्या ज्या एजन्सी असतील किंवा पुरवठादार असतील ते या सगळ्यांचं एकत्रितपणे जर मदत झाली तरच नगरपालिका ही यशस्वीपणे काम करू शकते आणि म्हणून या याचाच एक भाग म्हणून आम्ही आज संगमन संगमनेर नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच संगमनेरचे नगरपालिकेचे सर्व नगरसेवक नगरसेविका सर्व अधिकारी सर्व कर्मचारी अगदी शेवटच्या सफाई कर्मचाऱ्यापर्यंत सगळ्यांना एकत्रित बोलून आज या ठिकाणी चर्चा या सगळ्या विषयांची केलेली आहे यानिमित्ताने या सगळ्यांना एकच गोष्ट सांगितली आहे का संगमनेर शहराच्या कल्याणासाठी आणि आपल्या भावी पिढीच्या भविष्यासाठी आता हे करावंच लागेल अशा पद्धतीने आम्ही काही गोष्टी ठरवलेल्या आहेत आणि त्या करण्याच्या दृष्टीने आता कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी देखील एकमुखी पाठिंबा हा सगळ्या आमच्या बॉडीला नगरसेवक आणि सगळ्या नगराध्यक्ष सगळ्यांना दिला आहे त्यांनी सांगितलं आहे की आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत या शहरासाठी जे जे चांगलं करता येईल ते करण्याचं काम या म या बॉडीनी निर्णय घ्यावे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत असा पाठिंबा देखील या सगळ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी दिलेला आहे आणि मला निश्चित खात्री आहे की एक मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीचं चा काम येणाऱ्या काळामध्ये संगमनेर शहरामध्ये होईल जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते सगळे प्रश्न मार्गी लागतील आणि त्या दृष्टीचा एक पुरावा आणि पाठपुरावा आम्ही सुरू केलेला आहे शंभर दिवसाचं काम देखील सुरू झालेलं आहे एक मे दोन हजार सव्वीस रोजी आम्ही शंभर दिवसाच्या कामाचा देखील लेखाजोखा का, संगमनेरकरांच्या समोर मांडणार आहे मी पुन्हा एकदा संगमनेर सेवा समितीच्या वतीने तमाम संगमनेरकरांचे आभार मानतो संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व साफ कटर योजना हो या योजनेअंतर्गत आपण बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ पशुसंवर्धन विभाग अमृतनगर संगमनेर